हॅलो, आई हा विषय माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आई म्हणजे ममता, उदारता आणि लीनता. आई म्हणजे अंगणातली तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आणि आई म्हणजे वाळवंटातलं एखादं स्वच्छ असं सुंदर पाणी. आई म्हणजे आत्मा, आई म्हणजे ईश्वर, आणि जगातलं श्रेष्ठ पात्र म्हणजे आई. ह्या आईसाठी माझे सगळे मित्रपरिवार या आईची Kavita ही आम्ही प्रत्येक कार्यक्रमात घेतो. आमचे सर्व सहकारी म्हणून या आईसाठी या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत असताना आई आणि वडिलांचं आपल्या जीवनामध्ये किती अनन्य असं साधारण महत्त्व आहे. या आईवडिलांच्या उपकारातून आपण कधीच उतराई होऊ शकत नाही, कारण आई आई काय म्हणते, तुझ्यासाठी जीवन जगले बाळा मी, अरे तुझ्यासाठी जीवन जाळीले बाळा, तुने नाही पाणी पाजिले. ज्यावेळेस आईच्या आधी मुलगा जातो बरं का ताई, लक्षात ठेवा, आईच्या आधी मुलगा ज्यावेळेस जातो आणि ती आई त्या बाळाचं ते गेलेलं शरीर आपल्या मांडीवर घेते आणि हाई मोकळून रडते आई, अरे तुझ्यासाठी जीवन जाळीले बाळा, तुने नाही पाणी पाजिले. अरे बाळा, तुझ्यासाठी मी अख्खं जीवन कष्टले, मला वाटलं नव्हतं तुला मी लहानचं एवढं मोठं केलं आणि तू माझ्या आधी माझ्या अगोदर गेला, मला पाणी पाजायला सुद्धा तू राहिला नाही. म्हणून ती आई हाई मोकळून धाई मोकळून रडून सांगते, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी धरली एकादशी, अरे तुझ्यासाठी जीवन जाळीले बाळा, तुने नाही पाणी पाजिले. म्हणून या आईसाठी, अगं आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अगं आई, तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अग अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अग अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. बाळपणी मी खेळत खेळत होतो जव्हा ताना, अमृताहुनी गोड पाजिला तू पाना. अग आई, तुझ्या या उपकाराची, अग आई, तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही. अग अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अग अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. शाळेमधून घरी येताना उशीर मजला होई, गल्लोगली पाहित फिरे आणि माझी आई. आई, तुझ्या या प्रेमाची, आई, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अग अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अग अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अग आई, तुझ्या प्रेमासाठी, अग आई, तुझ्या उपकारातून मी कधीच उतराही नाही. आई, तुझ्या या उपकाराची, आई, तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही. अग अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. धन्यवाद.